साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
अंमलझरी येथे नागपंचमी सण उत्साहात साजरा. निपाणीजवळ असलेल्या अंमलझरी या गावामध्ये श्रावण महिन्यातील पहिला सण पंचमीचा असल्यानं सकाळी या मंदिरामध्ये गावचे सचिन कुंभार यांनी नागाची चिखलाची मूर्ती तयार करून ती पूजनासाठी ठेवली होती. सकाळपासूनच मंदिरामध्ये नागाची पूजा करण्यासाठी भक्तांची गर्दी झाली होती.
रामा चौधरी यांनी आलेल्या भक्तांचे नारळ फोडण्याची व्यवस्था मंदिराच्या बाहेरील बाजूस अत्यंत चांगल्या पद्धतीने केली होती. दुपारी बारा वाजता निपाणीतील सर्पमित्र सागर रेडेकर व संतोष चौंडकी यांनी जिवंत नागाचे दर्शन मंदिरात सर्व भक्तांना घडवून दिलं. प्रथमतः या नागदेवतेच्या मडक्याची पूजा गावातील महिलांच्या हस्ते करण्यात आली. गावातील भक्तगण, महिला वर्ग, बालचमू यांनी मनसोक्त होऊन निर्मळ मनानं नागपंचमी सणाचा आनंद लुटला. आज या सणानिमित्त नागदेवतेचे दर्शन घडवणाऱ्या सर्पमित्रांचे श्री महादेव सेवा संघ व ग्रामस्थ यांच्या वतीनं आभार मानण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.